Hi guys, welcome back to a new blog. आजचा ब्लॉग जरा लेटच सुरू करते आणि काल कोणते कोणते ड्रेस आणले ते दाखवायचे होते तुम्हाला. म्हटलं चला ते पण तुमच्यासोबत शेअर करूया. श्रावसाठी पण ड्रेस आणलाय आणि माझ्यासाठी पण आणलेत आणि यांच्यासाठी पण घेतलंय काय काय. आणि आता आमचे दोघींचे ड्रेस दाखवते मी तुम्हाला. तर मी एक कॉट सेट घेतलाय, दोन जीन्सवरचे टॉप घेतलेत आणि एक पंजाबी टाईप घेतला आहे आणि श्रावसाठी एक छानशी फ्रॉक घेतली आहे. तर दाखवते तुम्हाला मी, थांबा. हे बघा, हा जीन्सवरचा टॉप घेतला आहे, कुर्ती टाईपच आहे पण शॉर्ट कुर्ती आहे आणि छान दिसतोय तो एकदम. तर हा एक घेतला आहे, अशा 3/4 स्लीव्ज आहेत त्याला. यामध्ये दुसरा एक कलर घेतला आहे, तो हा आहे. हे बघा, थोडासा ब्लॅकिश आहे आणि एकदम सुंदर डिझाईन आहे त्यावरती आणि छान दिसतोय. त्याचा लुक पण खूप छान दिसतोय. मी वेअर केला होता तो पण खूप छान दिसत होता. तर याच्या पण 3/4 स्लीव्ज आहेत आणि हे मला आहे ना 350-350 एक पडले आहेत. तर मस्त दिसतोय हा पण. आणि त्याच्यानंतर तुम्हाला कॉट सेट दाखवते. कॉट सेट कोणता घेतला आहे मी, तर हा पोपटी कलरचा कॉट सेट घेतला आहे. पूर्ण प्लेन कलर आहे आणि गोल आहे. तर हा आहे आणि त्याच्यावरती इथं छानशी डिझाईन आणि बटन आहेत. तर हा एक आहे, हे बघा. आणि त्यानंतर त्यावरती प्लाझो टाईप पॅन्ट आलेली त्यावरती, ती पण त्याच कलरची आहे. आणि हा कलर माझ्याकडे नव्हता तर मी आणि दुसरा पंजाबी टाईप ड्रेस घेतला आहे तो दाखवते. आणि यामध्ये माझा एक प्रॉब्लेम झाला की मी त्यांना लार्ज मागितला होता, त्यांनी एक्सेल दिला आहे, मी पण नाही बघितला. तर हा एक छानसा ड्रेस आहे. हा कलर पण माझ्याकडे नव्हता तर हा पण घेतला आहे. कुर्तीची लांबी पण खूप छान आहे आणि मेन म्हणजे अस्तर आहे. तर मला हा 1000ला बसला आहे आणि कॉट सेट बसला आहे तो 950ला. तर हे बघा, अस्तर पण यामध्ये आणि छानसा ड्रेस आहे हा. आणि यामध्ये ओढणी आणि पॅन्ट आहे, ही पण खूप लॉंग आहे, म्हणजे माझ्या हाईटला येऊन जाती. तर ही एक लॉंग पॅन्ट आहे त्यावरती आणि त्यावरती ओढणी खूप सुंदर आहे. तर ही ओढणी आहे, हे बघा, खूप छान ओढणी त्यावरती आलेली, एकदम सुंदर वाटते. तर ओढणीमुळेच घेतलाय मी, कारण की मला ओढणीच खूप जास्त आवडली त्याची. तर हा एक घेतलाय. आणि श्रावची फ्रॉक दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हा श्रावचा फ्रॉक आहे, एकदम गोड फ्रॉक आहे. थोडासा मोठा घेतला आहे, म्हटलं तिला आपरे होतात लहान मुलांना लवकर. आणि त्याला मस्त 2 पॉकेट आहेत. आणि हा मला 500 रुपयाला बसला आहे. आणि पुढून पण बटन आहेत, इथं कमरामध्ये पण छान असं स्ट्रेचेबल आहे. खूप सुंदर फ्रॉक आहे आणि कॉलर पण आहे त्याला. तर खूप गोड दिसते तो तिला. थोडासा मोठा आहे पण तो येईल तिला महिन्याभरामध्ये येऊन जाईल, या टाईपचा आहे. आणि आत्ता पण घातला तर लॉंग फ्रॉक टाईप दिसतो, त्यामुळे मग एवढं काही नाही, लॉंग ड्रेस असतो ना त्या टाईप दिसतो, तर छान दिसतो. तर हे काही शॉपिंग होती जी आम्ही केली होती.
तू माझा ड्रेस का घालते श्रावू? तू माझा टॉप घालते?
का ग श्रावा?
श्राव माझा टॉप घालून बसली इथे, हे बघा. ए नवरी, तू आईचा टॉप का घालते? तुला घेतलाय ना आईने फ्रॉक, छान छान फ्रॉक घेतलाय तुला. ओ बाळा, अरे पडले पडले पडले, तू आईचा का घालते? ए क्युटी पाय. तर चला आता मला कपाट पण आवरून घ्यायचे आहे. जवळजवळ 8 दिवस झाले मी काही कपाट आवरले नाही आहेत आणि खराब पण खूप झाले, सण पण होऊन गेला, घरी पण गेलो होतो, पूर्ण साड्या पण अस्तव्यस्त झाल्या आहेत. म्हटलं चला आज कपाट आवरून घेऊयात, थोडासा टाइम पण आहे आणि श्रावचा पण मूड चांगला आहे थोडासा. तर चला मी तुम्हाला पण दाखवते आणि मी पण आवरून घेते. एक ट्रिक पण सांगते तुम्हाला की साड्या वगैरे कपाटामध्ये कशा ठेवायच्या, जेणेकरून मग कपाट छान दिसतं आणि जास्त काही खराब होत नाही. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
2-3 दिवसापासून विचार करत होते की आज कपाट आवरून घेईल, उद्या कपाट आवरून घेईल, पण झालंच नाही आवरून. तर आज म्हटलं की आज टायमिंग काढूयात आणि सगळं कपाट आवरून घेऊयात. कपाट कसं आवरलेलं असलं ना तर आपल्याला पण फ्रेश वाटतं कपाट उघडल्यावरती, आणि जिथल्या तिथं वस्तू असल्या तर मग आपल्याला पण शोधायला सोपं जातं आणि समोरच्याला पण काही त्रास होत नाही. तर अशा पद्धतीने माझ्याकडे 2 कपाट आहेत. तर हे एक आहे, हे थोडंसं मोठ्या साईजचं, याला 3 डोअर आहेत आणि एक दुसरं आहे त्याला 2 डोअर आहेत. तर हे जे 3 डोअरचं कपाट आहे ना ते आमच्या दोघांसाठी आहे, माझ्यासाठी आणि माझ्या मिस्टरांसाठी. आणि जे दुसरं कपाट आहेत ना ते श्रावसाठी आणि तिच्या मामांसाठी दिलेलं आहे मी. तर या पद्धतीने 2 कपाटामध्ये एका साईडला आमच्या दोघांचे कपडे असतात आणि पलीकडच्या साईडला माझ्या पूर्ण साड्या असतात. तर आता मी जे आवरते ना तर ते त्यांचे कपडे आहेत. एका साईडला पूर्ण इस्त्रीच्या पॅन्ट असतात आणि दुसऱ्या साईडला शर्ट असतात. त्याच्यावरती मग मी एका साईडला सॉक्स ठेवत असते आणि शर्टच्यावरती रुमाल ठेवत असते, जेणेकरून मग मला पण धुतल्यावर लगेच ठेवायला सोपं जातं आणि त्यांना पण शोधायला सोपं जातं. मी नसले किंवा मग ते त्यांच्या हाताने घेऊ शकतात या पद्धतीने. त्याच्या खाली जे कपडे आहेत ना त्यामध्ये नाईट पॅन्ट आहेत त्यांच्या, त्यानंतर ज्या कॅज्युअल पॅन्ट आहेत त्या नाही घालत ते टी शर्ट वगैरे या पद्धतीने वरती सगळं ठेवलेलं आहे. आणि त्याच्या खाली माझ्या बांगड्यांचा बॉक्स आहे आणि दुसरे काही जे आपले छोटं मोठं सामान असतं ते ठेवलेलं आहे आणि वॉलेट वगैरे. त्याच्या शेजारी मग माझ्या बांगड्या ठेवलेल्या आहेत आणि त्याच्या खालच्या साईडला माझे कपडे आहेत. त्यामध्ये मी एका साईडला लेगीज ठेवत असते, त्याच्या शेजारीच मग कुर्ती ठेवत असते आणि श्रावणी हात लावलेला आहे ना त्या साईडला मग जीन्सवरचे जे शॉर्ट टॉप असतात ना ते ठेवत असते. त्याचप्रमाणे खालच्या साईडला एका साईडला पूर्ण ओढण्या आहेत माझ्या. आता मी ज्या काढल्या आहेत ना त्या सगळ्या ओढण्या आहेत माझ्याकडे, जरा जास्तच ओढण्या झाल्या आहेत सध्या. त्यामध्ये काही स्टोल पण आहेत आणि त्याच्या शेजारी मग आपले जे जीन्स वगैरे असतात ना त्या ठेवलेल्या आहेत. आणि दुसऱ्या साईडला जे आपले थोडेसे लॉंग टॉप असतात ना, जे आपण जीन्सवर घालतो पण थोडेसे लॉंग असतात, तर ते ठेवून दिलेले आहेत. आणि अशा पद्धतीने कपाट आवरलं की मग शोधायलाही सोपं जातं आणि घरात फ्रेश पण वाटतं. तर माझं कपाटाचं काम चालूच आहे आणि श्रावूची मध्ये लुटबुट चालू आहे. आता ती झोपलेली असली की मग शक्यतो मी हे कामं करत असते, पण आज तिचा झोपायचा मूड दिसत नाही आणि तिचा मूड पण बरा होता, तर म्हटलं चला ती पण थोडीफार हेल्प कराल आणि माझं पण काम होऊन जाईल.
आता एवढ्या साड्या बाहेर काढल्या आहेत आणि त्याच्या आतले ब्लाऊज पण आवरायचे आणि एवढ्या साड्यांचा जो ढीग आहे ना श्रावा सरक ना तो पण आवरायचा आहे. तर आता हा पटकन आवरून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. आणि आता माझं कपाट आवरून झालेलं आहे आणि हे बघा सगळ्या साड्या अशा मस्त लावून दिल्या आहेत लाईनमध्ये. आणि त्याखाली ड्रॉवर आहे, त्यामध्ये थोडंफार आपलं जे सामान असतं रेग्युलरचं ते टिकल्या पॉकेट वगैरे. आणि त्याखाली मी इथं ठेवत असते ब्लाऊज, सगळे ब्लाऊज असे ठेवते इथं वर्कवाले आणि इकडं सिम्पल. आता यामध्ये एक दोन वर्कवाले गेलेत पण इथं सगळे सिम्पल आणि सगळे ब्लाऊज या टाईप ठेवले की मग पटकन आपल्याला शोधायला पण सोपं जातं हे कुठं कोणता ब्लाऊज ठेवलेला आहे आणि दिसून पण जातात. आणि त्या खाली मग ठेवत असते आपले परकर आणि त्याच्या इथं आहे ना जे ब्लाऊज माझे शिवायचे राहिलेले आहेत ना तर ते इथं ठेवलेले आहेत. आणि इथं पण ना प्रत्येक गोष्ट शोधायला सोपी जाते, कोणत्या कलरचा पाहिजे कसा पाहिजे आपल्याला त्या पद्धतीने. आणि हे बघा ह्या साड्या या पद्धतीने ठेवायच्या यासाठी की तुम्हाला कोणती साडी कुठं ठेवलेली आहे ना हे लगेच लक्षात येतं तुमच्या. आणि दुसरी गोष्ट अशी होते की मग काढायलाही सोपं जातं, वरच्या साड्या उचलून घ्यायच्या आणि जी पाहिजे ती आपली ओढून घ्यायची आणि परत साड्या आहेत तशा ठेवून द्यायच्या. एकदम सोपी ट्रिक आहे, तुम्ही पण एकदा वापरत असाल तर चांगली गोष्ट आहे, पण नसाल वापरत तर नक्की एकदा वापरून बघा. आणि हिला चिव सापडली आहे तर ती त्यातच खुश आहे. कपाटामध्ये तिची ही पर्स होती आणि ती सापडल्यापासून ती खूप खुश झाली आहे की मला माझी पर्स सापडली आहे. तर चला, आणि इकडचं पण कपाट आवरून झालेलं आहे. धर तुला छान छान. आणि इकडं पण कपाट आवरून झालेलं आहे. तर इकडं शर्ट इकडं पॅन्ट, आता काही इस्त्रीला गेलेले आहेत बाहेर त्यामुळे मग कपडे थोडेसे कमी आहे. त्यानंतर इथं जीन्स वगैरे, इकडं टी शर्ट ठेवलेले सगळे, इथं जीन्स नाईट पॅन्ट, इकडं पण पॅन्ट्स आहेत. त्या खाली ज्या माझ्या एक्स्ट्राच्या बांगड्या आहेत ना ज्या बाकीच्या ठेवल्या आहेत सगळ्या चांगल्या तुम्हाला दाखवलेल्याच आहेत, ह्या बॉक्समध्ये काही बांगड्या ठेवलेल्या आहेत या पद्धतीने नवीन. आणि इकडं समजा रेग्युलर यूजच्या किंवा मग शाहूच्या काही बांगड्या आहेत. इथं जे आपलं थोडंफार सामान असतं एक्स्ट्राचं ते वॉलेट वगैरे, काही छोट्या मोठ्या पर्स. आणि इथं खाली आहेत इथं सगळे आहे ना कुर्तीज वगैरे ठेवलेले आहेत, इथं पण कुर्तीज आहेत. ह्या साईडला सगळ्या पॅन्ट्स आहेत, मग आपल्या लेगीज वगैरे, हा स्टोल आहे. आणि इथं सगळे नाईट ड्रेस वगैरे सगळे मिक्स झाले आहेत. आता इथं आहे ना जीन्सवरचे टॉप आहेत, इथं नाईट ड्रेस आहेत. आणि इकडं हा जो एवढा दिसतोय ना ह्या सगळ्या ओढण्या आहेत आणि त्याच्या खाली सॉक्स वगैरे आहेत. तर असं काहीसं कपाट आवरून झालंय माझं. आणि कपाट आवरण्यामध्ये या श्रावणी खूप मोठी मदत केली. एक तासाचं कामाला मला जवळजवळ 2 तास लावून दिले आहेत तिने, कारण की मी जे वरती ठेवते ते तिला काढायचं असतं, हो ना बाळ. अशा पद्धतीने कपाट आवरून झाले. आता एक काम तर झालंय, अजून एक बाकी आहे. आणि बाहेर भरपूर सारा पाऊस चालू झालेला आहे. आता पावसाचे दिवस आहे म्हटल्यावर पाऊस तर चालणारच आहे रोज.
ते कपाट आवरून झालंय, पण आता श्रावचं आणि तिच्या मामाचं कपाट आवरायचं बाकी आहे. सगळे तिचे हेअर बँड्स वगैरे बरंच तिचं सामान ठेवलेलं आहे इथं. बाकी थोडंफार आमचं असेल. इथं पण काही बँगल्स आहेत, त्या खूप जुन्या झाल्या आहेत तर शक्यतो यूज नाही करत, त्याच आहेत इथं. आणि हे श्रावचे कपडे बघू शकता तुम्ही, किती कपडे झाले आहेत ह्या पोरीचे. आणि आता मला ते सगळे आवरून घेते. तर आता संध्याकाळचा टायमिंग झालेला आहे, म्हटलं चला स्वयंपाक करून घेऊया. तसं तर भाजीपाला कालच आणलेला आहे, तरी पण प्रश्न पडतोय की काय बनवू भाजीला. तर सकाळी बनवली होती मी मेथीची भाजी आणि भाकरी, तर बघूया आता काय बनवते.
चल खाऊ खायला, चला चला खाऊ खायला. अय्यो तू खायचं तुला इथे उभा लागतो हा.
काय खवाल नाही मामा तुम्ही?
बिस्किट खाते बिस्किट. चला. अजून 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 अय्यो आणि ये धरा धरा धरा.
मला आहे, मला आहे, द्या. बापरे एवढं श्रावाची तर आज मज्जाच आहे.
कोण तुझी मामाला देते?
अरे बापरे मी कसं पकडू एवढं, द्या.
अय्यो धरा धरा धरा.
हे खा धरा, तुला उपवास आहे ना.
मी खा हे खायचं तुला चल आपल्याला खाऊ.
ए बोट नाही घालू,
हे बाबा चल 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 चल. आम्हाला प्लेटू द्या, एक प्लेटू द्या मामा. कोण प्लेटू आण जा, प्लेटू आण आपल्या खाऊ खायला. जा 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 प्लेट आण एक लवकर किचन मधून जा.
चल प्लेट देते तुला. चला चला चला
जा तर खाऊन जा थोडं. जा.
आईला
हा मामाला दे.
Thank you.
हा
भैयान चिप्स आणले होते ते मी खात होते, म्हणून मग तिला पण पाहिजे. लगेच प्लेट घेऊन आली माझ्याकडं आणि माझ्याकडून घेऊन गेली आहे 4-5 चिप्स. खात होते आधी फराई चिवडा आणि आता तिला चिप्स पाहिजेत. चिप्स खा. घाबरली सो घाबरली.
तुझे छावा पडेल तुला. छावा छावा आला छावा.
आज मज्जा आहे का तुझी?
बिस्किट आहे, बिस्किट आहे. अरे पडली पडली. धर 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 धर.
ओट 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 ओट. कश काय पडले, कश काय पडले, उठले.
ते टाक कपडा मागे अशी धरायला. धर.
आईला दे ना, आईला नाही. ती बघा कशी नाही म्हणती.
ज्वारीचे ते
आईला दे ना,
नको.
दे ना पण. अगं दे
नाही.
दे, हे घे, हे घे तुला. म्हणजे माझं घ्यायचं आणि तुझं नाही द्यायचं.
सांग बरं. रिचार्ज करून मी कसं काय सांग काय झालं?
झाला चालू झाला.
अहो तेव्हा झालाच नाही, नंतर 15 मिनिटं चालू ठेवली का मग झाली होती चालू.
मग तेच सांगतो ना. ज्वारीचे आहेत.
मला नाही आवडत धरा,
ज्वारीचे आहेत.
मला नाही आवडत. धर बाळ तुला, म्हणजे बाळाला डायरेक्ट नाही म्हणती, घ्यायला पण आणि द्यायला पण.
त्यांना ज्वारीची भाकर खायची होती म्हणून ज्वारीची भाकर आणि मेथीची भाजी खिचडी बनवली आज.
ए ए श्रावा इकडे इकडे ना, गळ्यात पर्स डोक्यात क्रीट काढ इकडे.
सगळं आवरल्यानंतर आम्ही TV बघत बसलो होतो आणि लाईट गेली, त्यामुळं मग सगळीकडे अंधार झाला. भैया तिला असं घाबरवतोय आणि ती खूप जास्त घाबरतीये. तर चला आता हा ब्लॉग इथंच एंड करते. भेटूया उद्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. चलो बाय.